धीराज योगीराज परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा आपल्यावर अविरत आहे. जरी आपण चुकलो तरी क्षमा करणारे तेच. आपण त्यांना आईच्या रूपामध्ये सुद्धा बघत असतो, बापाच्या रूपामध्ये सुद्धा बघत असतो. ती स्वामी माऊली, ती ब्रह्मांडाची सावली, ती स्वामी माऊली माझ्या आई इथं बसलेली. कारण की आईला जी उपमा भेटते ती स्वामींना सुद्धा आईची उपमा दिलेली या ठिकाणी. कारण की स्वामींजवळ भक्त आल्यावर प्रत्येकाला वाटतं मी कुल स्वामिनीची सुद्धा सेवा करावी. आणि त्यावेळेस अक्कलकोटला स्वामी भक्त स्वामींचं दर्शन करत होते. दर्शन करता करता कृष्णाचार्य स्वामींचे पाय दाबत होते. पाय दाबता दाबता डोळ्यामध्ये अश्रू आले. स्वामींचं शरीर असं लोण्यासारखं मऊ होतं, नाजूक अंग होतं. जसं कापूस जसा एकदम मऊ असतो तसं स्वामींचं शरीर होतं. कृष्णाचार्य स्वामींचे पाय दाबत होते आणि डोळ्यातून अश्रू येत होते. कापसासारखं हलकं माझ्या स्वामींचं, माझ्या आईचं अंग आहे. तेव्हा त्यांच्या मनामध्ये भाव निर्माण झालेला होता की स्वामींना माझं हाताचा स्पर्श होतोय, मी किती भाग्यवान आहे, ह्या माऊलीजवळ बसलेलो आहोत. स्वामी एकदम शांत बसलेले होते, चेहऱ्यावरच हास्य होतं. स्वामी कधी कधी शांत बसलेले असताना महाराजांचं जे हास्य असायचं ना, एकदम स्मित असायचं, असं सुंदर असं हास्य असायचं. आपण सुद्धा तसं कधीच हसू शकत नाही. कधी कधी एखाद्या व्यक्तीला आपण त्याच्या आनंदाची गोष्ट सांगितल्यावर तो सर्वांसमोर कदा कदा हसू शकत नाही, तर त्याच्या मनातला जेव्हा आनंद होतो तर त्याच्या गालावरचं हसणं फार वेगळं असतं. तसं स्वामींचं हास्य हे कायम असायचं. स्वामी जेव्हा हसत होते त्या मुद्रेमध्ये होते. कृष्णाचार्य स्वामींचे पाय दाबता दाबता समोर आले आणि स्वामीकडे बघत होते. त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये भाव निर्माण झाला की आता मला कुलदेवीच्या दर्शनाला जायचंय, स्वामींचं दर्शन करेल आणि कुलदेवीच्या दर्शनाला निघून जाईल. कृष्णाचार्य स्वामींकडे बघत होते, पण स्वामी डोळे उघडतील आणि मी कुलस्वामिनीच्या दर्शनाला निघून जाईल.
आपल्या कालच्या भागापासून कुलस्वामिनीचाच विषय येतोय. कालची जी कथा होती, महाराजांसमोर उभा आहे. माझ्या आयुष्यातला हा कालचा प्रसंग आहे. अनेक वेळा बी झालेले, पण कालचा प्रसंग असा होता की एवढा महिन्याभर मला का अभ्यास करायला मिळालेला नव्हता, कारण की स्वामींचं जे कार्य करायचं होतं त्या कार्यासाठी धावपळ चालली होती, नियोजन चाललं होतं. सकाळी 7 ते 8 वाजेपासून घरात निघायचं, घरातून निघायचं, रात्री 12-1लाच घरी यायचं. कारण मनामध्ये एक भाव होता सर्व स्वामी भक्तांचा की माझं कार्य कसं सफल होईल, माझ्या मठामध्ये स्वामी महाराज ध्यानस्थ होणार आहे, त्यांच्या पादुका स्थापन होणार आहे, त्या पादुका स्थापनेसाठी प्रत्येकाची तळमळ चालू होती. एक महत्वाचा विषय सांगायचा म्हणून मी तो विषय सोडून थोडे पटरीच्या बाहेर आलेलो आहे त्या, नाही तुम्ही मला मेन विषय सोडून दिलेला आहे. तर प्रत्येकाची तळमळ चाललेली होती, हे जे वातावरण निर्मिती चालली होती, प्रत्येक स्वामी भक्ताचा भाग आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यासाठी मी एकदा प्रसादला इथं बोलवतो, त्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. प्रसाद जोरात टाळ्या वाजवल्या पाहिजे. मी सांगतो प्रसाद जी प्रसादची भक्ती आहे, मी सांगतो माझी सुद्धा नसेल तेवढी या प्रसादची भक्ती या मठामध्ये. प्रसाद त्याचं कौतुक करायला माझ्याकडे शब्द नाही, कारण माझे डोळे भरून आले त्याच्यासाठी. या प्रसादने अहोरात्र मेहनत केलेली या मठासाठी. मी वेळेवर जागेवरून ऑर्डर देऊन मोकळं होऊन जायचो माझ्या कामाला, पण बिचारा रात्रभर झटत राहायचा या मठासाठी. तो प्रसाद, नाव त्याचं प्रसाद आहे, पण प्रसादासारखं काम करणारा हा प्रसाद, ज्याने अहोरात्र वेळेचा विचार कधी केला नाही, फक्त काम करत राहिला. काय माझ्या स्वामींचं मला काम करायचं, ती तळमळ त्याच्यामध्ये. तुम्हाला जर मी खरं सांगतो ना, भगवंत पाहायचा असेल तर त्या प्रसादमध्ये बघा, तुम्हाला जिवंत उदाहरण दिसतं तर तो प्रसाद आहे. अनेक वेळा मी चुकलो असेल, मला प्रसाद जवळ येऊन सांगायचं, माऊली तुम्ही तर चुकताय, हा शब्द तुम्ही बदला, तर मी सुद्धा त्याला माझा गुरु मानतो. तो प्रसाद. त्याचे आई वडील खरंच भाग्यवान आहे, त्यांना मी नमन करतो की त्यांच्या पोटी असा पुत्र जन्माला आला की त्याने या सुरगाण्याचं नाव केलं. तो प्रसाद.
ज्यांच्या कुठे असे पुत्र जन्माला येतात ना, फार भाग्यवान असतात ते आईबाप. कारण प्रसाद बद्दल माझ्याकडे शब्द म्हणजे अपुरे पडतील या ठिकाणी. त्यांनी जे मठासाठी केले, रात्रभर काम करायचं, त्याला सांगायचं अरे बाबा झोपायला जाय, रात्र वाजता 12-1-1 पर्यंत जेवण नाही करायचं हा प्रसाद, सकाळचा नाश्ता करण्याचा 10 वाजला, रात्री 12ला घरी जायचा हा प्रसाद. ही त्याची मेहनत आहे. कोणी काही म्हणो, पण मी सुद्धा माझ्या आयुष्यातला पहिला गुरु प्रसादला समजतो या ठिकाणी. मी तर बाकीच्यांना सांगतो, माझे पाय पडायपेक्षा तुम्ही प्रसादचे पाय पडत जा. खरंच स्वामी दिसतील तुम्हाला. कारण की स्वामी असताना मठामध्ये त्यांच्याजवळ एक स्वामीसूत असायचा, तसा आपल्या सुरगाण्याचा मठाचा स्वामीसूत म्हणून आपला प्रसाद आहे. रात्री 2 वाजले त्या दिवशी शिवलिंग सर्व हे करताना प्रसाद सर्व तयारी करत होता, यज्ञाची तयारी करत होता, सर्व सामुग्री लावणं सर्व काम सकाळपासून करत होता. रात्री त्याला म्हणलं प्रसाद तू झोपून घे, तू आता या कामात जाऊ नको. माझी नजर चुकून तो केव्हा शिवलिंग विसर्जनला गेला ते सुद्धा मला कळू दिले नाही तो प्रसाद. आपण भाग्यवान आहोत की असा प्रसाद आपल्याला लाभलेला आहे. महाराजांनी दिलेला हा प्रसाद हा मठासाठी. प्रत्येक वेळेस एक एक वेळेस वाटतं महाराजांनी प्रत्येक स्वामी भक्तामध्ये वेगळी कला दिलेली, प्रत्येकामध्ये वेगळी कला दिलेली, याला झटायसाठी स्वामींनी ठेवलेलं आहे. तू माझी सेवा कर, माझ्याजवळ असतो तो ओम, काय माझ्याजवळ सावलीसारखा असतो. मला कोणी काही बोललं तर पहिले त्याच्या डोळ्यात पाणी येतो, तो ओम आहे. त्याला सहन होत नाही, तो माऊली निस्संग करू शकत नाही. माझ्याजवळ स्वामींनी असे स्वामी भक्त दिलेले आहेत, मी खरंच ऋणी त्या स्वामींचा. का तू स्वामींचं कार्य करतोय, तू या मठाचं कार्य करतोय, पण मी स्वामींना विनंती करतो, स्वामी तुम्ही मला हे देवदूत दिले म्हणून मी उभा आहे, माझ्या एकट्या शक्ती नाहीये. हे जेवढे स्वामी भक्त उभे आहे ना, म्हणून हा माऊली म्हणून इथं जो तुम्ही मला पदवी दिली म्हणून मी तुमच्या समोर उभा आहे, नाही तर साधी गोष्ट नाही. मठासाठी नियोजन, स्वामींचा शृंगार कसा झाला पाहिजे, आरतीला कसे कडवे आले पाहिजे, कोण चुकतं तिथं बोललं पाहिजे, तिथं ओम प्रत्येक वेळेस येऊन उभा असतो तो ओम आहे. दुसरं नाव घेतो आमचे बंधू बप्पी.
महाराजांसाठी महाराजांनी त्यांना एकच दिलं, तू फक्त माझे कपडे शिव. महाराजांनी ज्याला त्याला बुद्धी दिलेली, पण त्या बुद्धीचा योग्य वापर कसा व्हावा हे स्वामी दाखवतात, तसे स्वामी भक्त करतात. आज या सुंदर स्वामींना कपड्यामध्ये सजवल्या जातंय, स्वामींचा चेहरा हसतो कपडे घातल्यावर. अशा सुंदर अशा शाली जे शिवतात ते बप्पी माले. आज मला बोलायचं नव्हतं पण आज बोलतोय. पहिल्या दिवशी कार्यक्रम होता, मिरवणूक झाली. सकाळी आम्ही सर्वांनी तयारी केली. आमची बहीण सकाळी आपल्याला सोडून गेली. पण त्या कार्यासाठी बहिणीसाठी जीव उडत चालला होता. ज्या बहिणी बरोबर रात्रभर खेळलो, एकत्र राहिलो, वय काहीच नाही आणि ती अचानक सोडून गेली. स्वामींचं कार्य हातात घेतलं तो तिकडे बहिणीची तेरडी निघाली आणि इथं शिवलिंग बनवत होतो. महाराज म्हणतात कोणाची परीक्षा पाहते? प्रत्येकाची परीक्षा पाहते. त्यावेळेस माझ्यावर असं संकट होतं, जर ह्या दुःखामध्ये जर मी तुम्हाला लोटलं तर शिवलिंग कोणी बनवणार नाही. म्हणून चेहऱ्यावर 2 दिवसापासून हसून ठेवतोय, हृदयामध्ये आपलं सर्व दुःख लपवून ठेवतोय. का माझ्या स्वामी भक्तांना माझं दुःख सांगून का सर्वांना नाराज करायचं? जी बहीण या स्वामींसाठी येडी होती, मूलबाळ नव्हतं, कधी स्वामींना दोष दिला नाही तिने. मठामध्ये 15 वर्ष लग्न होऊन झाले, 15 ते 20 वर्ष घरामध्ये भाव निर्माण करायची. सकाळी उठल्यावर म्हणायची, अरे उठ, सकाळपासून उघडा फिरतो, जेवण कर. स्वामींना मुलगा मानलं होतं तिने. दिवसभर त्या स्वामींना बोलत राहायची ती. मेस चालू केली, पोरं यायला लागले, त्या मुलांनी तिला आई मानलं. ह्या कार्यक्रमासाठी 70 ते 80 बाया इथं घेऊन येणार होती शिवलिंगासाठी. त्यांना सांगितलं पारायणाला नका बसू, माझा भाऊ प्रति अक्कलकोट स्थापन करतो, आपण कार्यक्रमाला जाऊ. काहीच झालेलं नव्हतं, फक्त निमित्त होतं. जुलाब झाले, बेशुद्ध पडली, किडण्या फेल झाल्या, मिरवणूक होऊ दिली. सकाळी सर्वांच्या आंघोळ झाल्या, निरोप आला का बहीण सोडून गेली. घरातून पावलं बाहेर पडत नव्हते. स्वामींचं कार्य हातात घेतलं, कारण की आता मी मठासाठी वाहून घेतलेलं आहे, त्याच्याने मला.